नमो नमः छात्राः. किं भोः छात्राः, तरतमवाचकाः पठन्ति वा? अहं कथयामि. पृष्ठक्रमांक 110 तथा 111 अस्ति, तत्र पठन्तु. आपण काय शिकतोय? तरतमवाचक म्हणजेच डिग्री. तरवाचक म्हणजे दोघांमधील तुलना, कम्पॅरेटिव्ह डिग्री. तमवाचक म्हणजे सर्वांशी तुलना, तमवाचक सुपरलेटिव्ह डिग्री. तर प्रत्यय लागून तरवाचक आणि तम प्रत्यय लागून तमवाचक, बरोबर आहे. त्यानंतर जसा तर प्रत्यय लागतो तसाच कोणता प्रत्यय लागतो अजून? ES. आणि तमवाचकाला इष्ट, आठवतंय? म्हणून मग हा तुमचा ज्येष्ठ, बलिष्ठ त्याच्यातले शब्द आहेत. त्यानंतर आता बघा, आपण हे उदाहरण तुम्हाला मी वाचायला सांगितले होते. विराजः सर्व बालकेषु बलवत्तमः, म्हणजे विराज सर्व मुलांमध्ये बलवत्तम आहे. अनेकांशी तुलना केली आहे ना विराजची, त्याच्यामुळं विराज पुल्लिंगी म्हणून तमः पुल्लिंगी आलं. बलवत्तम त्याचं तमवाचक झालं. पुढचं जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. गरीयसी हे ES प्रत्ययाचं काय झालं? स्त्रीलिंगी रूप झालं. येते लक्षात? वेलांटी दुसरी दीर्घईप्रमाणे. त्यानंतर भक्षकात रक्षकः श्रेयान, म्हणजे भक्षकापेक्षा रक्षक म्हणजे भक्षण करणाऱ्यापेक्षा रक्षण करणारा श्रेष्ठ असतो. येते लक्षात? आता इथं दोघांमधली तुलना आहे म्हणून हा ES प्रत्यय वापरला. श्रेयस शब्द पाहतो. या श्रेयसमध्ये तुम्ही जर पान नंबर 110 वरची तालिका जर बघितली तर प्रशस्य हा मूळ शब्द तुम्हाला त्याच्यामध्ये दिसेल. येते लक्षात? मग हा तुम्हाला मी आधी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये आधीच्या की हा प्रत्यय तुमचा विद्वान, विद्वांसौ, विद्वांसह प्रथमा याप्रमाणे चालेल. श्रेयान, श्रेयांसौ, श्रेयांसह प्रथमा, म्हणून इथं श्रेयान शब्द आलं पुल्लिंगी. मधु शर्करायाः स्वादुतरम, मध हा साखरेपेक्षा स्वादुतर म्हणजे अधिक गोड असतो. येते लक्षात? अशा पद्धतीने मधु नपुसकलिंगी म्हणून स्वादुतरम नपुसकलिंगी. ज्याची तुलना करायची असते त्याच्यानुसार लिंग वापरलं जातं. कळालं प्रत्येकाला? बघा आता पान नंबर 110 वरती ही तालिका आहे. याच्यामध्ये तुम्हाला विशेषण कोणकोणते आहेत आणि त्याच्यापासून तयार होणारे रूपं कोणती आहेत ते दिलेत पहा. बलवत, बलवत्तर, बलवत्तम. आता कंसामध्ये बलियस आणि बलिष्ठ दिसतंय, म्हणजे याला तरवाचक पण लागतं आणि ES प्रत्यय पण लागतो, तम पण लागतो आणि बलिष्ठ पण रूप तयार होतं. <clears throat> येते लक्षात? साधू साधुतर साधुतम, स्वादू स्वादुतर स्वादुतम. इथे सुद्धा बघा स्वादियस स्वादिष्ट. आता स्वादिष्ट शब्द बरं का, आपण मराठीमध्ये वापरताना स्वादिष्ट हा असा शब्दप्रयोग वापरतो. स्थूल स्थूलतर स्थूलतम, दीर्घ दीर्घतर दीर्घतम, उन्नत उन्नत्तर उन्नततम, वृद्ध वृद्धतर वृद्धतम. आता याचं सुद्धा पहा, जायस आणि ज्येष्ठ रूप दिलेली आहेत. अल्प अल्पतर अल्पतम आणि कनियस कनिष्ठ. फक्त लक्षात घ्या, स्वादियस बलियस वेलांट्या दुसऱ्यात आणि बलियस स्वादिष्ट कनिष्ठ वेलांट्या पहिल्यात. मराठीमध्ये पण तशाच येतात त्या. त्यानंतर पुढचं वाचत होते नववं, प्रशस्य प्रशस्यतर प्रशस्यतम, श्रेयस श्रेष्ठ, गुरु गुरुतर गुरुतम, गरियस गरिष्ठ, लघु लघुतर लघुतम, लघियस लघिष्ठ, महत महत्तर महत्तम. तुम्ही जर मराठी गणिताचा अभ्यास केला असेल तर महत्तम साधारण विभाजक असा शब्दप्रयोग ऐकला असेल. सूक्ष्म सूक्ष्मतर सूक्ष्मतम आणि दृढ दृढतर दृढतम किंवा दृढयस दृढिष्ठ. आलं लक्षात? अशा पद्धतीने तुम्हाला हे यस आणि इष्ट प्रत्ययांत आता हे कसे चालतात तो जो नियम तुम्हाला मी सांगितला तो इथे दिलेला आहे बघा. तर तम इष्ट प्रत्यांत विशेषणानाम रूपाणी अकारांतानि अतः देव वन मालानाम रूपसदृशानि भवन्ति. इयस प्रत्यांत विशेषणानाम रूपाणि सकारांतानि अतः पुल्लिंगे प्रथमा द्वितीया संबोधनं विद्वत् शब्दम अनुसृत्य भवन्ति यथा श्रेयान श्रेयांसौ श्रेयांसः प्रथमा. तृतीयातः सप्तमी पर्यंतं चंद्रम शब्दम अनुसृत्य रूपाणि भवन्ति. बघा <clears throat> विद्वत शब्द तुम्ही पाठ केला नाहीये पण तो तसा सोपा आहे, म्हणजे सगळा पाठ करायचाच नाहीये. विद्वान विद्वांसौ विद्वांसः प्रथमा, कळलं? किंवा भगवान भगवंतौ भगवंतः प्रथमा सुद्धा चालेल, कळालं? कारण फक्त नाही तर सरळ एवढंच लक्षात ठेवा, श्रेयान श्रेयांसौ श्रेयांसः प्रथमा, म्हणजे मग अवघड नाही वाटणार. स्त्रीलिंगे इयस प्रत्यांत रूपाणी नदीवत भवंती यथा प्रेयस प्रेयसी गरियस गरियसी, दीर्घई नदीप्रमाणे चालतो असं म्हटलं मी तुम्हाला. इष्ट प्रत्यांतानी मालावत भवंती यथा कनिष्ठ कनिष्ठा बलिष्ठ बलिष्ठा. कळालं? मग आता तुम्हाला असं वाटलं असेल की आता ह्या सगळ्याचा कसा काय आपण उपयोग करायचा, तर बघा की आपल्याला नेहमी नवीन नवीन शिकत राहिलं पाहिजे. आपण या नवीन नवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत.
आता पूर्वीच्या अभ्यासक्रमामध्ये हे सगळं तुम्हाला सूचनेनुसार बदल वगैरेमध्ये होतं, आता बदललेल्या अभ्यासक्रमामध्ये हे कमी केलेले आहे. पण पुस्तकामध्ये जे धडे आहेत या धड्यांमध्ये हे तरवाचक तमवाचक शब्द येऊन जातात. तुम्हाला भाषांतर सांगताना, समजावून सांगताना या सगळ्याचा अर्थ सांगितला जातो. त्यावेळेस तुम्हाला ह्या सगळ्याचं उदाहरणं पण सांगतात, ही संस्कृतमधली डिग्री आहे बरं का, संस्कृतमधलं तरवाचक आहे बरं का, असं सांगितलं जातं. तर या सगळ्याची व्यवस्थितपणे ओळख तुम्हाला व्हावी याच्यासाठी म्हणून हा सगळा खटाटोप आहे. त्यामुळं परीक्षेच्या दृष्टिकोनातनं विचार करू नका, अभ्यासाच्या दृष्टिकोनातनं विचार करा. आणि हे जे आहे ना, हे एकदा तुमच्या व्याकरणाच्या वहीमध्ये लिहून काढा, जेणेकरून आपल्या हाताखालनं गेलं की आपल्या ते लक्षात राहतं. त्याच्यामुळं खूप परीक्षेसाठी डिटेल अभ्यास करू नका, पण काय वाचतोय आपण, काय लिहितोय हे आपल्याला कळलं पाहिजे ना, म्हणून आपल्याला या सगळ्याचा सराव करायचा आहे, म्हणून लिखाण करायचं आहे. त्यामुळं शब्द लिहा नुसते, आकृत्या काढू नका. इथे हां, पान नंबर 110 आणि 111 वरती आहेच आहे. तर हे 3 शब्द लिहिले की खाली हे 3 शब्द आणि हे असे तुम्ही 9 शब्द लिहा. नंतर इथे हे उदाहरण लिहा, 6-8 उदाहरणं दिलेली आहेत. या उदाहरणांचा हवं असेल तर मराठीमध्ये त्या त्या कंसामध्ये किंवा मराठीमध्ये अनुवाद करा, कम्पॅरेटिव्हली लक्षात येईल तुमच्या या सगळ्या गोष्टी. त्यानंतर ही तालिका नाही लिहिली तरी सुद्धा चालेल, नुसती वाचा आणि हे मात्र लिहून काढा. पुढे भविष्यामध्ये जेव्हा तुम्ही संस्कृत घ्याल तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी उपयोगाला पडतील. आलं लक्षात? तर हे सगळं तुम्ही असाच अजून एक आपल्याला एक दोन टॉपिक तुमच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. एक नामधातू आहे, एक च्वीरूप आहेत. तर हे सुद्धा तुम्हाला मी नववीला सुद्धा नामधातूबद्दल सांगितलं होतं, च्वीरूपाबद्दल सांगितलं होतं, परंतु या पुस्तकामध्ये छोट्या छोट्या टिपा दिल्यात आणि अधिक स्पष्ट तुम्हाला त्याच्या माध्यमातून वाचल्यानंतर होईल की मॅडम काय सांगतायत आपल्याला वर्गात, ते अधिक वाचलं तर अधिक चांगलं कळेल, म्हणून तेही तुम्हाला मी सांगणार आहे. मात्र हे सगळं आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात, कारण या च्वीरूपाची पण उदाहरणं घ्यावी लागतील आणि नामधातूची पण, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. आणि वाचल्याने तुम्हाला या सगळ्याचा निश्चितपणे फायदा होईल, त्यामुळे वहीमध्ये लिहा, वाचा आणि स्वतःला अपडेट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभम भवतु.